जरा
चालते की ही काय
पदूर घे डोक्यावर, घे लवकर, जे म्हणलं ना.
राहू दे की आता कुठं गावात जायचं. आई आजच्या जमान्यातले नवरा आणि तुम्ही एक माझा नवरा.
हा गा असं चल, वर बघायचं ना अजिबात, खाली बघून चल. गावात किती वाढलंय किती नाही,
नजर लागल मला.
तुला नजर लागन वय.
तुम्हीच म्हणले की आता वर बघू नको, थटून पडते कशाला.
हा संग चांगा असं.
चालते तर हायच की. चल चल लावलं एवढं उशीर.
हा बस
तिथं
ते ये आण नाचायचं इथं काय करायचंय? हा
येळा येळा घेतला का
का नरड आणते काय माझं?
गावात काढायचं
घे लवकर खुरप आणि असे बराबर माझ्या राहिने बराबर खुरप.
नाही जाताना पण संगत घेऊन जा मला.
हा तुला नाही सोडित मी.
बघू की दिसतंय आता तुमच्या बोलण्यावर वागण्यावर.
हा मी तुला लय मारे ना
कुठलं शिकलं पदर घे, इकडं बघू नको तिकडं बघू नको.
मग येत ती का नाच ती का तयाक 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 चाळा आणि तुम्ही तुला
गावातल्या बायका नाचतातच काय? आणा की चाल तेवढंच राहील.
त्यांना तू हा हा करीत चलत.
कोण चालत आहे हाय हाय करत?
हा चलून दे त्यांच्या त्या.
आ का कोण लागत होय तुमच्या गावातल्या?
मला काय करायचे? ए शिवहरी शिवहरी, मी कोणाच्या बायकडे वर न हा बघत सुद्धा नाही मी.
अगं बया शिवहरी शिवहरी. जरा पटपट उरका काम, मला घरी काम पडलीत.
काय आहे काम?
धुणं धुवायचंय घरी जा.
त्याचं धुणं धु, त्याचं धुणं धु. हा
मी माझंच धुणं धुते बर का.
हा का बस खुरप.
हा तर शेजारी जगाचं धुणं नाही धुवत.
हा हे एवढ्याला गावात उगोस तर कुठे गेलतीस लढायला?
लढायला मला काम होते ना घरात.
अरे साडेआठ वाजता तर झोपतीच तू. हा
कोण झोपते? हा
माझा बाप झोपतोय, कोण झोपतोय?
पहाटे चार वाजल्यापासून राबते घरात, ती नाही दिसत डोळ्याला.
अगं बाया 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 बाया.
कशाच बया बया, शेजाऱ्यांच्या ना बायकांचं लय गोड वाटतं तुम्हाला.
हा तू शेजाऱ्याचं काय करायची तुला?
का तुम्हाला का राग येतो शेजाऱ्याला बोलल्यावर?
हा का म्हणून बोलावं मग मी म्हणतो एखाद्याला.
हा
हा
काय तुम्हाला दुसऱ्याच्या बायकांना बोलल्यावर एवढं का पळतंय? जणू काय तुमचीच बायको असेल.
हा माझी बायको नाही तर मग काय,
काय आ कोणाची बायको?
नाही तर मग काय तवा. हा हे मी तू खुरप म्हणतोय तुला हो ग, कसा खडा केलाय पारसाचा.
आ नाही ना मला सांगा ना कोणाची बायको ती. खुरपण हे काय? हा हे काय काढलं? हा मला आधी सांगा ती काय म्हणत होते तुम्ही?
हा खुरप ती आण इकडं डबड, कुणाचं आहे कुणाचं नाही, इकडं आण तर इकडं आण.
बघू दे फोन कोणाचा. असं का करताय?
हॅलो आवाज येत ना? हॅलो
तुमच्या पाठक भावाला ऐकू द्या ना, हाच मोठं कर ना.
हा थांब मॅडम आहेत. हॅलो कुठं?
कुठं जायचं? मला पण यायचं.
हा मीटिंगला वय. बर बर आलो आलो आलो.
मी पण येते.
ठेवू का?
आपण दोघं जायचं का मीटिंगला जायचं ना फायनान्सच्या? ना काय झालंय सांगा ना ते.
नरड्यावरच पाय देईन तुझ्या मी. ठेव फोन.
कोणाच्या नरड्यावर पाहिजे आता
तुझ्या तुझ्या थांब मी आलो.
का?
मॅडम मीटिंग आहे.
आपण काम पडलं ना एवढं मोठं इथं.
तुला दीड लाखाचा गळ्यातलं करायचे का नाही?
अगं बया, दीड लाखाचं.
हा हा हे केलंय दीड लाखाचं, अजून दीड लाखाचं करायचे.
हा बरं,
मॅडम आल्यात, मी आलो मीटिंग होऊन जाऊन.
हा, लवकर या.
हा लगेच.
एवढं मी पटपट आवरते, मग आपण संध्याकाळी जाऊ.
हा तिथं जावं लागन, बोलावं लागन, कागदपत्र काय अमकं तमकं फलानं बिस्तानं.
मग किती वाजतील तरी?
येतो एक दीड तासात आलो माघारी.
दीड तासात होय.
हा खुरप खुरप खुरप.
बरं बरं हां, आणि लवकर या पण हं.
हा हा लगेच कामच करून येतो.
काम होतच या.
काय करा? हाय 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 हाय.
एवढा उशीर असते हो यायला?
अरे काय करते बाबा, बायकोला मस्का, बायकोला नादी लावायचं, बावताली बघायचं.
हम्म? किती उशीर झालं वाट बघत बसले मी.
तुला कोण नाही बघितलं ते आता नाही?
नाही तेवढी हुशार आहे मी, नाही दिसत कोणाला.
हम्म नाही ना, गुप्त होऊन येते काय?
मग
बायकोला थोडा मालिक मस्का लावला, म्हणलं मॅडम आल्यात मीटिंगला, मॅडम पण जाऊन येतो.
एवढं घाबरता होय तिला?
भूक लागली का काय तुला?
मग वाट बघून बघून कंटाळा आला.
चालायचं का चायनीज खायला? चायनीज खायला चालायचं का?
चला ना,
हा हम्म, कोणाच्या तर जायचं गड्या? आपलं ते हा दरबारच्या जातो तिथं.
चला ना कुठं, चला.
कोण आलाय?
हो ना.
कुत्र आहे वय. हाड भेतोय मी तुला कुत्र.
मग एवढं घाबरून काय म्हणायची गरज आहे कोण आलं?
मला वाटलं कोण आलं आणि कोण नाही. लय भितडाला कान असते.
मग एवढं घाबरता तर यायचंच नाही ना.
नाही तसं नसतं. आता काय करते, कावा ना कावा धडा करावाच लागतोय.
मग
हा बरं होय, काल नवऱ्याने हाणलं म्हणते तुला.
कुणाला?
मला कळलं, मला कळलंय तुला लय हाणलंय म्हणून.
मी मार खाईन बरं त्याचा.
कमून हाणलं?
मी कशाला मार खाईन त्याचा?
हम्म ते बी खरं आहे तुझं.
मी नसते मार खात त्याचा.
ही पुत्र कमून येड्यावर करे हार हाड ना. एक तर माणूस आला इकून तिकून. हा हसायला काय झालंय तुला? तक
कुत्रा आहे ती, एवढं घाबरायची काय गरज आहे त्याला?
कुत्र कुत्र्याचं लय बेकार असतंय. माग माणूस असतं, आधी कुत्रं येतं, तुला नाही माहिती.
नसतं येत.
हम्म तुला अजून काही माहिती नाही लय. तुला म्हणलं होतं बरं का माझ्या संग लग्न कर, उगाच केलं त्या बेवड्या संग लग्न.
हो, तुम्ही कशाला करून बसला तिच्या संग मग?
आता तुला कटाळलो काय म्हातारं काय आता दाता हलायला लागल्यावर केस पिकायला लागल्यावर करायचं तुझं लग्न.
घटक भवानी स्वतः.
थांबा दोन वर्ष, थांबा दोन वर्ष, आखे अकरा वर्ष गेले तरी बी थांबा दोन वर्षच.
बरं तुम्हाला आवडलं. थांबायचं ना मग, अकरा वर्ष थांबला, दोन वर्षाला काय होत होतं?
हा अशा दोन दोन करून अकरा झालेत म्हणतोय मी.
मग बरं आहे का? ते तरी बरं आहे, गावातले गावात दिलंय.
मग
गावा आपलं उठलं की वरतोंड करून चला येतं आहे का नाही?
चला येतंय मग.
हा, काय चाललंय मग बाकी?
काय नाही, निवांत चाललंय. तुझं सांग कसं चाललंय?
निवांत आहे का? माझं काय आता, माझं लेकरं बाळ परपंचा काय करते आता, जे नशिबात असतं तीच होतंय. हम्म आपल्या दोघाच्या नशिबातच नव्हतं.
ते तर आहेच ना. नव्हतं काय
हम्म
नको ना बाबा,
करायचं.
कोणाचा आवाज येतोय काय रे?
माझ्या पटत नाही तर पदर पडल्यावर माझ्या खांद्यावर न.
आवाज येतो.
हो बापू,
काय खरं नाही आता.
लाजतेत काय मला बघून? हा, माझ्या डोक्याचं पदर पडलेलं खापत नव्हतं. हाय खावते
गावात उपटायचंय.
बघू. हा, खाली घाल ना, खाली मातीत घाल, मातीत.
काय करते आता, मातीच खायची बाहेर आली.
हा, काय करायचं इथं? इथं काय
कुठं काय, कुठं काय, कोण काय,
होतं का बया? हे काय एवढं लाजली, हसायला लागली. हिला बघून मलाच हसू यायला लागले. हा, हे हे कोण आहे भटक भान?
कोणाला चाललो होतो? अरे हा, मीटिंगला चाललो होतो.
असं होय.
ती ती जाता जाता दिसली मला, म्हणलं कस काय काय नाही विचारून जरा, आहे का नाही?
हा बर, ते बरं चालते तुम्हाला एवढी छमक छल्लो अशी उभा राहिली.
मला काय करायची तिचं, कशी कराय ना? हा,
माझं डोक्याचं पदर लय तुम्हाला काय भाकरी बिकरी मागतो का दररोज? हा,
अरे पण तिचं काय करायचं मला, तिने पदर काढून नाही तर चालता चालता बसत नाही का माणूस?
मग तिच्या पशी करत काय होते तुम्ही?
अजून दीड किलोमीटर चालायची तुला गावातल्या करायची.
हा होय की, तिथं फुटभराचं बी अंतर नव्हतं की चलता चलता चालायला.
मग ते फुट बरं, मग आता इकडे ऊन लागत आहे, सावलीला बसलो होतो. काय इतकं उभं राहून उभं राहून बी यालाच बसायची का?
खुरपून खुरपून मन घटत जळले माझे तिथं.
जळले आपण मल मानू आणि लावू त्याच्या.
हा मला माना ना, आणा ना.
हा, काय
हिथं लावलं की एवढं शिर मला, मग मला कुठं राहील मला लावायला? हा
काय झालं आता? तुला काय म्हणलो का मी?
काय
तुला शब्द
बघा की सगळं. अहो खाली तर बघा त्याच्या पायाला काय लागले ती.
तिच्या पायाला मी कशाला बघू? तुला माहिती ना मी कुणाच्या तोंडाकडे बघत नाही.
अहो आता तिला बघून माझ्याकडे कशाला सरता तुम्ही?
हाय का? कुणाकडे सरकू मग? तिच्याकडे सरकू का? हा हा, तुला काय बोलत भाई, तुला असा मारीन मी.
तुम्हाला कोण वाटलं की तिच्याकडे सरकायला? हा सरकाय कुणाला मारतो? मला मारतो का? हा
अरे तुला ना आव जाव बोल.
अगो बाई, आवाज आहो काय ठेवले आवाज आहो बोलायला मला?
हा, इथं काय आता आपण
हा काय मी बघितलं ना आता काय केले तुम्ही दोघांनी.
केलंय काय? काय केलंय सांग बरं. काय बघितलं?
हा इथे तुरीत काय करताय एवढ्या तुरीच्या कडाला बी नाही.
काय बघितलं? तुरीत हाय का? काय का म्हण,
कशाला ग काय बी बोलायला लागली तू?
ए भवानी गा बस तू, मला अर्थ बोल नको
आ काय ग?
तिला नीट बोल, तिला नीट बोल, हो बाग, तिला नीट बोल.
तू.
हे तीस रुपयाला मिळतं बरं का, नीट बोल.
तीस रुपयाला मिळतंय.
हा,
हा पण हिला बघून जरा मला कुठतरी बघितल्यासारखं वाटतंय.
कुठं बघितलं ग?
ते ते काय माहिती मला तरी.
हा
हा, ते आपले ही शेजारी नाही आपले हिरान, आपलं हिरान त्यांचं.
कुठं हा हा बघू जरा.
मग कशाला हे लय महागाचं हे तीस रुपयाला घेतलंय सरक.
हा जरा बघू तर खुरपते असं होय.
मग
तेच.
जा रे तू, तू जा.
आ, ए, थांब इथं, कुठे गेली तू?
का ग, मी कशाला थांबू?
अगं ए भवानी, मला नीट बोल ग, बायको आहे मी त्याची.
आ काय नीटच बोलायला लागले.
मग ते काय म्हणले बाई कायदाशी नाही.
मी कोणा विचार की.
भैया काय असेल हाय पण काय असेल
तू जसं सांगतोय मी तिचं नाही. ते बघ कितीचा, ती बघ किती हुशार आहे.
हाय का?
हा हे सांग रे.
किती हुशार आहे ती, किती हुशार आहे, किती हुशार आहे.
अयो
अगं बाई, त्याला कशाला मारायला लागली तू?
का ग तुला एवढं झोपाय
आ त्याला मारायची काय
हा
काय तुला काय एवढं?
काय तू
हाय बहिणी, तू काय करते तिथं बाजूच्या कडेला त्याच्यासोबत ना?
उगाचच मारायचं? तू तू विचार ना त्याला, तू कशाला मारायला लागली त्याला?
अहो, तुला का कळलं माझा नवरा आहे ना हक्काचा.
आ माझं कोण आहे विचार.
अलीकडे चल, अलीकडे अलीकडे हो माझं सोनं, ये
हा हा थांब येतो थांब.
गो माझं बाळ, ये.
हाणायचं ना, हाणायचं ना, आपल्या थानाची बुडी नाही झालेली.
खाली खाली बस इथं. ए बस खाली, खाली बस, खाली बस ना. ए भटक भवानी, बस खाली.
बस.
मला कशाला मारते का तू?
काय करताय दोघं मला?
आ
काय करताय?
अरे पण काय तुला काय पिसाळा कुत्र.
आ? काय करताय काय नेमकं? कोणाला चावले पिसाळ कुत्र? मला चावले.
आता खाली बस, मी तुला सगळं सांगतो.
हा कुठं बस?
इथं बस, बस इथं.
नाही मी उभाच राहणार आहे अशी. बघू तिकडं काय करताय इथं, काय करताय दोघ जण? हा हा
आता तुला सांगतो मी मीटिंगला चाललो होतो, ही दिसली इथं
मारू नको, मारू नको, नीट गोडीत बोल, खाली बस.
चाललो होतो
अगं पण माझ्या नवऱ्याला मारते ना मी.
आ का बरं मारते मग?
सगळ्या गावात वरात काढून आली का माझी नवरा आहे माझी बायको आहे
तिला.
आ
म्हणून? हा
हा हा हा बघत
बघू बघू हसू येते का?
हा म्हणतोय म्हण, हा नाही म्हणतोय.
का हसू येते का? हा पण नेमकं चाललं होतं काय येत? होय
तिची चारी ती जिंदा चाललं होतं काय, मी चाललो होतं म्हणतोय तर चाललं होतं काय, चाललं होतं काय मीटिंगला तुला दीड लाखाचं गळ्यातलं करायला
कुठं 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 चालले होते तुम्ही? कुठं? माझ्याकडे बघा ना, तिकडं काय? कुठं आहे मीटिंग? ही आहे होय, ही भटक भवानी मीटिंग वाली होय.
ए भटक भवानी कुणाला म्हणते का तू?
नाही ती बसली होती.
पण ह्याच्यात गळ्यात पर्व तर नव्हतं, आता कुठून आले?
तिचं ती काय का करेना, तुला तिचं काय पडलंय? तिची साडी एक बदलीन, तुला काय करायची?
तुला काय करायचंय त्याच्यात?
हा डोक्यावर पदूर
काय बी करीन.
कोणाच्या डोक्यावर?
प प प प प
माझ्या डोक्यावर पदर होय, माझ्या डोक्यावर. हा कोणाच्या डोक्यावर पदर?
नाही म्हणा तुला, तुला कसं राहायची तसं राह.
कोणाच्या? माझ्या का तिच्या?
चल चल आपलं, मला माहिती तुला खोरपण, तुला आता माहेरला पळून जायची म्हणून खुसपट काढायची हिला काहीतरी.
कुठे चल, मला नाही उठायचं इथनं. हे तर काय करत होतं सांगा.
होय
हा
ती कशी बोलते, तुम्ही तिला काय बोलत का नाही मग?
जा ना मग, या ना सोडून तिला
का
असं शेजार मला डोळा मारू नका, तिला नीट सांगा कोण आहे ती.
माहेरला.
मी कशाला डोळा मारू?
तुम्ही मला का डोळा मारता का तिला मारता?
नाही कुणाला मारायचा, तुला मारायचा काय मग डोळा? मग तिला मारायचा काय?
हा तिनं बोल नाही, तिनं बोललो म्हणून मला डोळा मारतात तुम्ही. हा नवरा आहे का?
ही अयो
कोण आहे? कोण आहे?
अगं ए मारू नको ग बाई, बस इथं खाली,
अयो अयो
तुला काय व्हायला लागलं? माझ्या नवऱ्याला
थांब
बस खाली,
मारते ना मी,
थांब तुला ना मी सांगतो कसं काय ते, फक्त घरी ये.
इथं बस.
बघते की मी. कशाला ग माझ्या नवऱ्याच्या नादी लागली, कशाला नादी लागली, कशाला ग नादी लागली?